नमस्कार, प्लॉट अँड ट्विस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काही कथा आपल्याला थक्क करतात, काही रडवतात, पण काही कथा अशा असतात ज्या शांतपणे तुमच्या मनाशी बोलतात. The Old Man and the Sea ही तशीच एक कथा आहे. आज आपण अर्नेस्ट हेमिंग्वे यांच्या या लघु कादंबरीबद्दल बोलणार आहोत, जी फार मोठी नाही, पण तिच्यातलं अर्थविश्व खूप खोल आहे. ही कथा पहिल्यांदा 1952मध्ये प्रकाशित झाली. त्याचं कथानक सरळ आहे. एक म्हातारा क्युबन मच्छीमार, नाव सॅन्तियागो. 84 दिवस झाले त्याला मासा मिळालेला नाही. गावातल्या लोकांनी त्याला दुर्लक्षित केलंय. पण सॅन्तियागो काही हार मानणारा नाही. तो एकटा खोल समुद्रात निघतो आणि मग सुरू होते एक लढत, त्याची आणि एका विशाल मर्लिन माशाची. दिवस जातात, रात्री जातात आणि तो मासा तो होडीला ओढत राहतो सतत. पण खरी झुंज फक्त माशाशी नाही, ती आहे एकटेपणाशी, थकव्याशी आणि स्वतःच्या मनाशी. हेमिंग्वेचं हे लिखाण केवळ कथानकापुरतं मर्यादित राहत नाही. सॅन्तियागो हे पात्र संघर्षाची एक सजीव मूर्ती आहे. तो गमावलेला आहे, पण हरलेला नाही. त्याचं बळ त्याच्या अभिमानात आहे, त्याच्या शांततेत आहे. तो मासा मर्लिन हा फक्त मासा नाही, तो एक उद्दिष्ट आहे, एक स्वप्न किंवा कदाचित एक अशी गोष्ट जी तुम्ही गाठू शकता पण तिला जिंकता येत नाही. आणि समुद्र तो सॅन्तियागोच्या मनाचं प्रतीक आहे, खोल, एकटं आणि सतत बदलणारं. हेमिंग्वेची शैली अतिशय साधी आहे. लहान लहान वाक्य, थेट भावना, पण प्रत्येक वाक्याच्या मागे एक विशाल अर्थ दडलेला असतो. तुम्ही सॅन्तियागोसोबत त्या होडीवर जाता, त्याच्या हातांना सुजताना पाहता, पाठ दुखताना जाणवता आणि त्याचबरोबर त्या अथांग समुद्रात त्याची जिद्दही अनुभवता. कधी वाटलंय तुम्हाला आपण एकटे आहोत किंवा आपण इतकं काही करत असतानाही यश हातातून निसटतंय? तर ही कथा तुमच्यासाठी आहे. The Old Man and the Sea आपल्याला शिकवतं की प्रत्येक संघर्षात सौंदर्य असतं, प्रत्येक पराभवातही प्रतिष्ठा असते आणि शांत शौर्य हे देखील जगण्याचं एक महत्त्वाचं रूप आहे.
ही अतिशय छोटी कादंबरी आहे, पण ती तुमच्या सोबत राहते. कधी समुद्रासारखी शांत, कधी लाटांसारखी अस्वस्थ. तर ही कथा पुन्हा पुन्हा वाचा, कारण काही कथा आपण प्रत्येक वाचनात नव्यानं समजून घेतो. तर हे होतं The Old Man and the Sea या हेमिंग्वेच्या अजरामर कथेबद्दलचं एक छोटंसं चिंतन. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, वाचा, विचार करा आणि संघर्षाची सौंदर्यता विसरू नका.